आजी बघा समोर बसले आणि सुपारी फोडते. अरे किती लपवलं नाही, बाबा समोरच आहे तिकडं. पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं कोकणकर आरजीसोबत स्वागत आहे. ते बघा बघते कशी झोपेतून उठलीस काय? हल्दी कुंकाला गेली होतीस ना?
हम्म.
काय दिली?
साबण, साबणाची वडी.
कपड्याचा साबण भेटला हल्दी कुंकाला तिला. हे काय मुळा भाजी आहे काय? मुळा भाजी आहे, मुळा भाजी. आजीबाई भाजी साफ करते आणि आई कापते. मुळा भाजी आहे. सासू सुना दोघा मिळून काम करतात आहे. हे बघा आज मुळ्याची भाजी भेटणार वाटतं खायला. मी नको खाऊ. मुळा खा मुळा, मुळा खा मुळा. घरगुती आहे पेरलेली. आणि संध्याकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. खूप दिवसांनी आलो आहे गावी. आणि मंडळी मस्तपैकी अंगणात सारवण टाकलेलं आहे बघा.
आता शेण पहिलेच भेटेल.
आता शाण भेटणार नाही. हे बघा पूर्ण अंगण सारवलं आहे. सारवलेलं अंगण एकदम भारी वाटतं. आजूबाजूचा परिसर आणि हा डालगा. डालगे को कैसा भूलेंगे भाई, इससे हम पातेरा साफ करते हैं. म्हणजे पातेरा भरायला, हा पातेरा आहे ना तो भरायला ह्याचा काम भरपूर उपयोग होतो. आजूबाजूचा परिसर आहे आपल्या. इकडे चहापात पण आहे. चहापात चहापात आहे बघा. हे सारवलेलं अंगण आणि घराच्या समोरचा नजारा आमच्या. त्या तिकडे वड्डी टाकलेली आहे कोणतरी. दोघेजण काम करतात आहे, डिस्टर्ब नको करा दोघांना. हे बघ इथं. तर मंडळी बालपणीची एक तुम्हाला छोटीशी आठवण करून देतो आहे मित्रांनो. जेव्हा आपण मराठी शाळेमध्ये होतो ना, म्हणजे मी सगळ्यांच्या बाबतीत हे घडलं असेलच, ते घडलं की नाही कमेंट करून नक्की सांगा. पण जेव्हा मी माझ्या लहानपणी होतो तेव्हा मराठी शाळेतून आहे ना माहिती आहे का सहल जायची. आणि सहल आपले कुठे इकडे गणपतीपुळे, रत्नागिरी वगैरे कोल्हापूर अशी जायची. आणि आपला लाल डबा नेहमीप्रमाणे लाल डब्यातून सहल जायची. आणि सगळी पोरं एकदम मस्त मजेत आहे सकाळी उठून सहा वाजता. आणि असंच एक दोन गाड्या असल्या ना सईच्या, दोन बस असल्या की एक पुढे जाते मागे येते, एक मागे थांबते एक पुढे जाते बस. तर सगळी पोरं ड्रायव्हर काका ड्रायव्हर काका पुढच्या गाडीला मागे टाका असं बोलत बोलत खूप अशी मस्ती मजा केलेली आहे. म्हणजे सईला गेलो आहे आम्ही. तर तुमच्या पण बाबतीत असं काय घडलं आहे का कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळची वेळ आहे मस्तपैकी. हे बघा भारे वगैरे टाकले आहेत तिथं. हे काय माहिती आहे का, रखाडे रखाडे हे झाडांच्या इथं जास्त टाकतात. हे बघा, आम्ही मैदान हाकायला याचा उपयोग करायचा गावात. मॅच वाचल्या ना की मैदान हाकायला घ्यायचं. हे बघा लाकडाच्या भाऱ्या. हे आपली खोपटी आता रिकामी झाली तशी थोडीफार. खूप लहानपणीचे जाम आहेत अजून आठवणी आपल्याकडे, अजून पण पोरं भरपूर आहेत नाही म्हटलीच तशी. इकडे बघा फणस आहे आणि ह्या फणसावर त्यांना कोवऱ्या धरल्यात. मला वाटतं जानेवारी महिन्यात त्याच्या कोवऱ्या धरल्यात, मला वाटतं लवकरच फणस खायला भेटतील. बघा यावर्षी लवकर फणस खायला भेटणार आपल्याला. मस्तपैकी गावचं वातावरण मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या गावाला मिस करताय ना, कमेंट करा लगेच. मंडळी तसे तर आपले व्हिडिओ छोटे छोटे असतात, पण एक गावाकडची आठवण करून देणारे असतात. जसं जमतं तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. काय म्हणजे असं ठरव ठराविक असं नसतं, सगळे काय असतं ते डायरेक्ट ऑन the spot कॅमेरासमोर असे सगळे असतात आपले व्हिडिओ. तुम्ही बघितलंच असेल तर व्हिडिओ कसं वाटतात नक्की कळवा. हा छोटासाच व्हिडिओ आहे. आता लवकरच वारीला सुरुवात होईल काही दिवसांनी, दोन तीन दिवसच उरलेत. आज मकर संक्रांत आहे, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जे समोरून गोड बोलतात मागून शिव्या घालतात त्यांनासुद्धा, जे आपले विरोधक आहेत त्यांनासुद्धा सगळ्यांना मकर संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो. छोटासाच आहे, आता येतील व्हिडिओ जसा वेळ मिळेल तसा. कामाच्यामुळे वेळ मिळत नाही सध्या, कुठेतरी पोटापाण्याचं पण बघायला लागतं. मस्त व्हिडिओ करून पोट भरत नाही आपलं. हे फक्त एक मनोरंजनासाठी किंवा ओळख राहावी म्हणून हे सगळे व्हिडिओचं आहे. ते बोलायचं झालं तर भरपूरच, आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये भरपूर सारे झाले. ते आता काय करायचं कसं करायचं, पण काम करत राहा, नुसतंच व्हिडिओ नको मंडळी, कामसुद्धा करत राहा सगळ्यांनी, हे एवढंच सांगेन. <laughs> जास्त काय बोलत नाही आपण, मग कामाच्यामुळे आपला काय व्हिडिओ जास्त करायला भेटत नाही. काम आधी काम करायचं, मजा मस्ती करायची, मस्त की फिरायचं. लवकरच आपण जाऊ शिर्डीला बाबांच्या दर्शनाला मित्रांनो. मोबाईलचा पण थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काही येत नसते, येत नाही येत नसती नवं येत नाही येत, सगळे प्रॉब्लेम चालू आहेत आयुष्यात सध्या. तरी पण आपलं स्माईल देत हसत राहायचं, स्वतः पण हसायचं, समोरच्याला पण हसत ठेवायचं. चला तर मंडळी, लगे रहो कोकणकर आरजी के साथ थेट सोरंगरगणी कोकणातून सगळ्यांना घर बसला कोकण दर्शन. आताचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. टाटा बाय बाय करतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ होता, कसा व्हिडिओ वाटला नक्की कळवा.